न्यूयॉर्कमध्ये राहणाऱ्या अनिशा अरोरा या तरुणीनं सांगितलेली ही स्टोरी तिच्या विमान प्रवासाची, त्या दरम्यान भारतीय पासपोर्ट असल्यामुळं आलेल्या अनुभवाची. तिनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ अपलोड करून आपलं अनुभव कथन केलंय. अनिशा न्यूयॉर्कमध्ये राहत असली तरी तिच्याकडं भारतीय पासपोर्ट आहे. फ्लाईटला उशीर झाल्यामुळं अनिशाची फ्रँकफुर्ट येथून पुढे जाणारी कनेक्टिंग फ्लाईट चुकली. अनिशासोबत जे अमेरिकन नागरिक होते त्यांची फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मोफत जेवणासह राहण्याची सोय करण्यात आली, तर अनिशाला एका छोट्याशा खोलीत ठेवण्यात आलं. कारण काय तर अनिशाकडे शेन्झेन व्हिसा नव्हता आणि तिचा पासपोर्ट भारतीय होता. अनिशाने व्हिडिओत सांगितलं, आजपर्यंत मी माझ्या पासपोर्ट बाबत फारसा विचार केला नव्हता. तिनं रूम दाखवत असताना म्हटलं, बाकीचे प्रवासी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये डिनर आणि ब्रेकफास्ट सह राहत आहेत आणि मी या छोट्याशा कॅप्सूलमध्ये आहे. शेन्झेन व्हिसा नसल्यामुळं अनिशा विमानतळाबाहेर जाऊ शकत नव्हती, तर अमेरिकन पासपोर्ट असलेल्या प्रवाशांनी वीस तासांचा प्रतीक्षा कालावधी जर्मनीतलं महत्वाचं शहर फिरण्यात घालवला. अनिशानं पुढे सांगितलं, कोणीही अमेरिकन प्रवाशांच्या जागी असतं तर आनंदी झालं असतं. त्यांच्यासाठी सगळं मोफत होतं आणि वीस तास नवीन देश फिरण्यासाठी मिळाले होते. पण माझ्यासाठी काहीच नव्हतं, कारण माझ्याकडे भारतीय पासपोर्ट होता. अनिशाच्या मते तिनेही तिकिटासाठी तेवढेच पैसे खर्च केले होते जेवढे अमेरिकन प्रवाशांनी केले होते, पण वागणुकीत जमीन आसमानाचा फरक होता. दोन हजार पंचवीसच्या हेनले पासपोर्ट इंडेक्सनुसार जगात भारतीय पासपोर्टचा क्रमांक पंच्याऐंशी आहे, जो गेल्या वर्षी ऐंशीवा होता. भारताच्या पासपोर्टची सर्वोच्च स्थिती दोन हजार सहा मध्ये होती, तेव्हा तो एकाहत्तराव्या क्रमांकावर होता. अमेरिकन पासपोर्ट नवव्या क्रमांकावर आहे. जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट सिंगापूरचा आहे, त्यानंतर जपान दुसऱ्या क्रमांकावर आहे. एकशे नव्याण्णव देशांच्या यादीत भारत पंच्याऐंशीव्या क्रमांकावर आहे आणि सगळ्यात तळाला आहे अफगाणिस्तान. दोन हजार पंचवीसच्या नोमॅड कॅपिटलिस्ट पासपोर्ट इंडेक्सनुसार भारत एकशे नव्याण्णव देशांपैकी एकशे अठ्ठेचाळीसाव्या स्थानावर आहे. भारताचा शेजारी पाकिस्तान एकशे पंच्याण्णवाव्या स्थानी आहे. नेपाळ आणि बांगलादेश अनुक्रमे एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशीव्या स्थानावर आहेत. श्रीलंका एकशे अडुसष्टाव्या स्थानी आहे. भारतीय उपखंडातील इतर देशांमध्ये भूतान भारताच्या पुढे म्हणजे एकशे चाळीसाव्या क्रमांकावर आहे. हा इंडेक्स एकशे नव्याण्णव देशांची नागरिकत्व व्यवस्था तपासतो. प्रत्येक पासपोर्टची रँकिंग पाच महत्वाच्या निकषांवर केली जाते. एक, व्हिसाशिवाय प्रवास. दुसरं म्हणजे कर प्रणाली, जागतिक प्रतिमा आणि दुहेरी नागरिकत्व. त्याचबरोबर वैयक्तिक स्वातंत्र्यही. भारत एकशे अठ्ठेचाळीसाव्या स्थानावर आहे आणि विशेष म्हणजे आफ्रिकेतील कोमोरोस हा साडेआठ लाख लोकसंख्येचा देश आपल्या शेजारी आहे. या यादीमध्ये सिंगापूरला मागे टाकून आयर्लंडने आपलं पहिलं स्थान मिळवलंय. आशिया खंडातला टॉप टेन मध्ये असलेला देश आहे संयुक्त अरब अमिराती अर्थात युएई. त्याचं स्थान आईसलँड आणि न्यूझीलंड सोबत दहाव्या क्रमांकावर आहे. आणि आपण विश्वगुरू झाल्याच्या, जगात आपली प्रतिष्ठा, मान सन्मान वाढल्याच्या गप्पा मारतोय.